नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाचे महत्त्वाचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. बघा, हे प्रश्न उत्तर नेहमी परीक्षेत विचारले जातात, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. हे बघा, पहिला प्रश्न आहे, बंगभंग चळवळ कधी सुरू झाली? 1905मध्ये. हे बघा, बंगभंग चळवळीलाच स्वदेशी चळवळ असेही म्हणतात. यानंतर दुसरा प्रश्न, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? 1906मध्ये. काँग्रेसचे विभाजन कधी झाले? 1907मध्ये. यानंतर होमरूल चळवळ कधी सुरू झाली? 1916मध्ये. लखनौ करार कधी झाला? डिसेंबर 1916मध्ये. मॉन्टेगू घोषणा कधी झाली? 20 ऑगस्ट 1917मध्ये. पुढचा प्रश्न 7 नंबरचा, रॉलट कायदा कधी लागू झाला? 19 मार्च 1919. 8 नंबरचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडले? 13 एप्रिल 1919. खिलाफत चळवळ कधी सुरू झाली? 1919मध्ये. हंटर कमिटीचा अहवाल कधी प्रसिद्ध झाला? 18 मे 1920. काँग्रेसचे नागपूर अधिवेशन कधी झाले? डिसेंबर 1920मध्ये. असहकार चळवळ कधी सुरू झाली? 1 ऑगस्ट 1920. 13 नंबरचा प्रश्न, चौरी चौरा घटनेची तारीख कोणती? 5 फेब्रुवारी 1922. 14 नंबर, स्वराज्य पक्षाची स्थापना कधी झाली? 1 जानेवारी 1923. हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन कधी स्थापन झाली? ऑक्टोबर 1924. सायमन आयोगाची नियुक्ती कधी झाली? 8 नोव्हेंबर 1927. सायमन आयोग भारतात कधी आले? 3 फेब्रुवारी 1928 रोजी. नेहरू रिपोर्ट कधी सादर झाला? ऑगस्ट 1928. बारडोली सत्याग्रह कधी झाला? ऑक्टोबर 1928. लाहोर कट प्रकरण कधी घडले? 8 एप्रिल 1929. काँग्रेसचे लाहोर अधिवेशन कधी झाले? डिसेंबर 1929. स्वातंत्र्य दिनाची घोषणा कधी झाली? 2 जानेवारी 1930. नमक सत्याग्रह कोणत्या तारखांदरम्यान झाला? 12 मार्च ते 5 एप्रिल 1930. सविनय अवज्ञा आंदोलनाची सुरुवात कधी झाली? 6 एप्रिल 1930. प्रथम गोलमेज परिषद कधी झाली? 12 नोव्हेंबर 1930. मित्रांनो, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब किंवा लाईक केलं नसेल तर करून घ्या. बघा, <clears throat> तुम्ही जे सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला येणारी व्हिडिओची लिंक लवकरात लवकर भेटेल, म्हणजे तुमच्या या ठिकाणी स्टडी परिपूर्ण होणार आहे. बघा, पुढचा प्रश्न, गांधी आयर्विन करार कधी झाला? 8 मार्च 1931. द्वितीय गोलमेज परिषद कधी झाली? 7 सप्टेंबर 1931. कम्युनल अवॉर्ड कधी जाहीर झाला? 16 ऑगस्ट 1932.
पुणे करार कधी झाला? सप्टेंबर 1932. तृतीय गोलमेज परिषद कधी झाली? 17 नोव्हेंबर 1932. काँग्रेस सोशलिस्ट पार्टीची स्थापना कधी झाली? मे 1934. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कधी झाली? 1 मे 1939. मुक्ती दिवस कधी साजरा केला गेला? 22 डिसेंबर 1939. पाकिस्तानची मागणी कधी मांडली गेली? 24 मार्च 1940 रोजी. ऑगस्ट प्रस्ताव कधी जाहीर झाला? 8 ऑगस्ट 1940. क्रिप्स मिशनचा प्रस्ताव कधी मांडला गेला? मार्च 1942. भारत छोडो आंदोलन कधी सुरुवात झाली? 8 ऑगस्ट 1942. शिमला परिषदेची तारीख कोणती? 25 जून 1945. नौदलचा उठाव कधी झाला? 19 फेब्रुवारी 1946. पंतप्रधान ॲटली यांची घोषणा कधी झाली? 15 मार्च 1946. कॅबिनेट मिशन भारतात कधी आले? 24 मार्च 1946. प्रत्यक्ष कृती दिन कधी साजरा झाला? 16 ऑगस्ट 1946. आणि यानंतर पुढचा प्रश्न बघा 43 नंबरचा, अंतरिम सरकारची स्थापना कधी झाली? 2 सप्टेंबर 1946. यानंतर पुढचा प्रश्न, माउंट बॅटन योजना कधी जाहीर झाली? 3 जून 1947. 45 नंबरचा आणि शेवटचा प्रश्न आहे, भारत स्वातंत्र्य कधी झाला? 15 ऑगस्ट 1947. <clears throat> मित्रांनो, यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. हे बघा, सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक विषयावरचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहील. तर चला भेटूया पुन्हा अशा नव्या व्हिडिओमध्ये.